नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आजपर्यंत जे महत्त्वाचे निर्णय दिले जातात, जे लोकांच्या दैनंदिन जीवनामध्ये उपयुक्त असतात, अशा निर्णयांची आपण चर्चा करतो. आजही समाजातला जो ज्वलंत प्रश्न आहे की आई वडिलांच्या घरामध्ये मुलांचा आणि सुनांचा जो जबरदस्तीने घुसण्याचा प्रकार सुरू झाला आणि ती घरं बळकावण्याचा प्रकार सुरू झाला आहे, त्या संबंधीचा एक महत्त्वाचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे, मुंबई हायकोर्टाने दिलेला आहे. त्याची आज आपण इथे चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की हा चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबावा आणि लाईक बटनही नक्की दाबावं, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायला मिळतील आणि नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन देखील तुम्हाला मिळत राहील. बघूया आपण वृद्ध आई वडिलांच्या बाबतीत त्यांच्या घरामध्ये नेमकं काय घडलंय ते. असेच एक ज्येष्ठ नागरिक होते आणि ते आणि त्यांची पत्नी, वय वर्ष 67 आणि वय वर्ष 66 असं होतं. नाव त्यांचं चंडीराम आनंदराम हेमनानी आणि त्यांच्या पत्नीचं नाव सुशीला होतं. त्यांचा नंदुरबार येथे स्वतःचं एक घर होतं. त्यांच्या मुलाचं लग्न झालं, मुकेश चंदीराम नावाचा मुलगा त्यांना आहे आणि त्याचं लग्न झालं. ते लग्न झालं हे रितू मुकेश हेमनानी, रितू मुकेश बरोबर लग्न झालं आणि रितू मुकेश हेमनानी घरी आली. परंतु कालांतराने जे सर्वसामान्य घरात होतं अनेकदा तेच त्यांच्याही घरात झालं. त्यांच्या घरामध्ये त्यांचा जो बंगला होता नंदुरबार येथे, जो त्यांनी स्वतःच्या स्वकष्टातनं घेतला होता, त्यांचा स्वतःचा एक छोटासा व्यवसाय होता आणि त्या स्वकष्टातनं त्यांनी स्वतःची संपत्ती खरेदी केली होती 2008 साली आणि हा बंगला आपल्याला मिळावा या इच्छेपोटी त्यांच्या सुनेने त्यांचा छळ सुरू केला आणि सुनेने जेव्हा त्यांचा छळ सुरू केला तेव्हा साहजिकच ते ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनल पुढे गेले. ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनल पुढे जेव्हा ते गेले तेव्हा ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनलला त्यांनी आपली जी सगळी केस आहे ती विशद केली आणि सून आपला कसा छळ करते घर नावावर करून देण्यासाठी हे सांगितलं आणि या सुनेला घराच्या बाहेर आपण म्हणजे seniorcitizen ट्रायब्युनलने सेक्शन 4, सेक्शन 5 आणि सेक्शन 23च्या खाली सुनेला या घराबातनं बाहेर काढण्याचा आदेश द्यावा असं सांगितलं. त्याच वेळेला त्यांनी मुलालाही घराबाहेर काढण्याचा आदेश मागितला होता. याचं कारण असं होतं की सून आणि मुलगा ह्या दोघांच्या मध्ये वैवाहिक वाद चालू होता असंच त्यांचं म्हणणं होतं, परंतु सगळा जो डाव होता तो सासऱ्याची संपत्ती हडप करण्यासाठी आणि म्हणून सासरे जेव्हा seniorcitizen ट्रायब्युनलकडे गेले आणि सांगितलं की सून माझा छळ करते, त्यावेळेला सुनेनी स्वतःची बाजू मांडली, परंतु seniorcitizen ट्रायब्युनलने म्हणजे सब डिव्हिजन ऑफिसर त्यांनी त्यांचं काही ऐकून घेतलं नाही आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सुनेला जर ती सासू सासऱ्यांना छळ करत असेल तर सुनेला आणि मुलाला त्या सासऱ्यांच्या बंगल्यामध्ये राहण्याचा अधिकार नाही आणि त्यांनी तो बंगला सोडावा. आता सब डिव्हिजनल ट्रायब्युनलने हा जेव्हा निर्णय दिला तेव्हा याच्या विरुद्ध त्यांची सून रितू मुकेश हेमनानी हिने अपील केलं कलेक्टरांच्याकडे, म्हणजे अपिलेट ट्रायब्युनलकडे जिथे कलेक्टर असतात, आणि कलेक्टरना त्यांनी सांगितलं की माझं आणि माझ्या नवऱ्याचं पटत नाही आणि आमचे मॅट्रिमोनियल म्हणजे विवाहविषयक विवाद आहेत आणि या विवाहविषयक विवाद असल्यामुळे मी माझ्या सासऱ्यांवर डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट खालीही आरोप केलेले आहेत आणि सासरे माझा छळ करतात म्हणून 498 टाकलेला आहे, सासरे मला मारहाण करतात म्हणून मी इंडियन पेनल कोडच्या 323, 504 आणि 506 नुसार त्यांच्यावर खटला केला आहे आणि हिंदू मॅरेज ऍक्टच्या सेक्शन 13 प्रमाणे मला ह्या घरामध्ये राहण्याचा अधिकार आहे. आणि अशी आमची सिव्हिल केसमध्ये लग्नाची ही जी केस आहे ही पेंडिंग असताना खालच्या कोर्टाने म्हणजे सब डिव्हिजनल ऑफिसरने मला ह्यांच्या घरातनं बाहेर पडण्याचा जो निर्णय दिलाय हा हिंदू मॅरेज ऍक्टच्या सेक्शन 13 नुसार चुकीचा आहे. तिचं हे म्हणणं, रितूचं हे म्हणणं कलेक्टर साहेबांनी मान्य केलं आणि कलेक्टर साहेबांनी सब डिव्हिजनल ऑफिसरने तिला सासऱ्याच्या घरातून बाहेर पडण्याचा जो आदेश दिला होता तो रद्द केला. तो रद्द केल्यानंतर साहजिकच चंदीराम हेमनानी हे कलेक्टरच्या आदेशाच्या विरुद्ध मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद बेंच पुढे गेले आणि औरंगाबाद बेंच पुढे त्यांनी एक रिट पिटिशन केली. त्या रिट पिटिशनचा नंबर आहे 7794 आणि ह्या रिट पिटिशन मध्ये आता चंदीराम आनंदराम हेमनानी यांनी न्यायालयाला सांगितलं की माझ्या विरुद्ध माझी सून हे जे काही आरोप करते हे सगळे खोटे आहेत. तिचा मूळ उद्देश माझा बंगला बळकावणं हे आहे आणि बंगला जेव्हा ती बळकावण्याचा प्रयत्न करते तेव्हा तिचं स्वतःचं एक वेगळं घर आहे जे तिने 3 बेडरूम हॉल किचनचं असं जे घर घेतलंय ते त्याच शहरामध्ये आहे, परंतु ती तिथे न राहता इथे माझ्याबरोबर राहते, कारण तिचा एकमेव उद्देश आहे की माझा बंगला बळकवायचा आणि यासाठीच तिने माझ्यावर खोटे नाटे आरोप केलेले आहेत की मी तिचा छळ करतो म्हणून 498 लावलाय, 323 लावलाय, 504 लावलाय की मी तिचा इन्सल्ट करतो आणि 506 म्हणजे मी तिला मारतो, थ्रेटनिंग करतो, असं तिने खोटंच सिव्हिल न्यायालयापुढे सांगितलेलं आहे. आणि तिचं हे खोटं म्हणणं आणि तिचं हे खोटं म्हणणं कलेक्टर अपीलेट ट्रायब्युनलचे जे कलेक्टर असतात त्यांनी ते मान्य केलंय. ती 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 दिवाणी केस आहे आणि ती दिवाणी केस असल्यामुळे आम्हाला आता आदेश देता येत नाही असं कलेक्टरांनी सांगितल्यामुळे आधीच्या सब डिव्हिजनल ऑफिसरने माझ्या त्रास देणाऱ्या सुनेला आणि मुलाला घराबाहेर काढण्याचा जो आदेश होता तो रद्दबातल केला. तर आता मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने कृपा करून माझ्या बाजूने निर्णय घ्यावा. आणि त्यांचं म्हणणं जेव्हा सगळं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या प्रफुल्ला खुबाळकर यांनी ऐकलं तेव्हा त्यांनी ह्या सगळ्या केसची मांडणी बघितली, पूर्वपीठिका बघितल्या आणि त्याच्यासाठी जी काही इतर केसेस आहेत त्याही बघितल्या. आणि त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे हे सांगितलं की ज्येष्ठ नागरिकांच्या जीविताचं आणि संपत्तीचं रक्षण करण्यासाठी म्हणून Maintenance and Welfare of Senior Citizen Act 2007 हा निर्माण केलेला आहे. आणि हा निर्माण करताना याचा सेक्शन 22च्या सबसेक्शन 2 मध्ये सरकारने ज्येष्ठ नागरिकांच्या संपत्तीचं रक्षण करण्यासाठी जे जे काही शक्य आहे ते करावं असं म्हणून ठेवलेले आहे, असं ह्या न्यायमूर्ती प्रफुल्ला खुबाळकर म्हणाल्या. त्याचप्रमाणे प्रफुल्ला खुबाळकर यांनी ज्या अनेक केसेस बघितल्या त्याच्यामध्ये श्वेता शेट्टी जे 2022ला मुंबई उच्च न्यायालयाने सांगितली होती, या केसमध्ये देखील जेव्हा मुलगी वडिलांचा फ्लॅट बळकावण्याचा मुलीने प्रयत्न केला तेव्हा मुंबई उच्च न्यायालयाने त्या मुलीला इव्हिक्शनची ऑर्डर दिली होती, ती देखील केस बघितली. त्याचप्रमाणे उर्मिला दीक्षित, सुनील शरण आणि अश्विनी कुमार विरुद्ध युनियन अशा अनेक केसेस बघितल्या. आणि या निष्कर्षाप्रत प्रफुल्ला खुबाळकर औरंगाबाद मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या न्यायमूर्ती ह्या निर्णयाप्रत आल्या की हा जो कायदा आहे Maintenance and Welfare of Senior Citizen म्हणजे माता-पिता आणि ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणाचा आणि निर्वाहाचा जो कायदा आहे हा मुळातच त्यांच्या जीविताचं आणि संपत्तीचं रक्षण करणं हा आहे. आणि त्यांच्या जीविताचं आणि संपत्तीचं रक्षण करताना जर अशा केसेस समोर येत असतील तर आम्हाला त्या दोघांचा म्हणजे सुनेचा घरात राहण्याचा अधिकार विरुद्ध सासऱ्यांचा स्वतः सन्मानाने जगण्याचा अधिकार या दोघांमध्ये जर संघर्ष होत असेल तर सासऱ्यांचं रक्षण करणं हे आम्ही कायद्याने फार महत्वाचं मानतो. याचं कारण असं आहे की ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न दिवसेंदिवस ज्वलंत होत चालला आहे. ज्येष्ठ नागरिकांची संपत्ती बळकवण्याचे प्रकारही आपल्यालाही माहिती आहे की अनेकदा आजूबाजूला खूप दिसतात. आणि अशा वेळेला ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी केलेला जो कायदा आहे त्याचा जो मूळ उद्देश आहे आणि कायदेकर्त्यांचा जो इंटेन्शन आहे, तर हे लक्षात घेताना आपल्याला ज्येष्ठ नागरिकांचं रक्षण करणं हे मुळातच भाग आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाने देखील त्यांच्या अनेक निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगून ठेवलेला आहे की ज्येष्ठ नागरिकांचं रक्षण करणं हे कायद्याने आपलं कर्तव्य आहे. आणि अश्विनी कुमार विरुद्ध युनियन ऑफ इंडिया यामध्ये देखील सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितलं की आपले ज्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आहेत त्याच्या आर्टिकल 39 आणि 41 मध्ये ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी काही महत्वाच्या तरतुदी नसल्या तरी त्या दोन्हीच्या दोन्ही तरतुदी आपण जर आर्टिकल 21 बरोबर म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या जगण्याच्या अधिकाराबरोबर जर तुलना केली तर हे न्यायालयांचं काम ठरतं, कर्तव्य ठरतं की ज्येष्ठ नागरिकांना जगवणं आणि त्यांना न्याय देणं. आता हे एवढं सगळं म्हणणं जेव्हा औरंगाबादच्या उच्च न्यायालयाने सांगितलं, त्या दोघांचं म्हणणं ऐकल्यानंतर आणि त्याचप्रमाणे त्यांनी अनेक केसेसचाही तिथे परामर्श घेतला. जसं मी तुम्हाला सांगितलं की श्वेता शेट्टीची केस बघितली, उर्मिला दीक्षितची बघितली, सुनील पॉलची केस बघितली आणि ह्या सगळ्या केसेसमधनं त्यांनी महत्वाचा निष्कर्ष हाच काढलेला आहे की सुनबाईचं स्वतःचं घर होतं, पण तरी देखील ही सुनबाई केवळ सासऱ्यांची प्रॉपर्टी मिळावी म्हणून तिने हा सगळा बनाव रचला आहे आणि तिने आपल्या नवऱ्याबरोबर मॅट्रिमोनियल म्हणजे वैवाहिक वाद असल्याचा देखील बनाव रचला असण्याची शंका आहे. शंका कोर्टाने घेतली आणि केवळ हा बनाव सासऱ्याचा फ्लॅट मिळवण्यासाठी केला आहे. आणि नेमकं हेच अनेक केसेसमध्ये आज दिसून आलं आहे. सासू सासऱ्यांची संपत्ती मिळावी म्हणून सुना असा बचाव असं म्हणतात की हिंदू विवाह कायद्याने आम्हाला घरामध्ये राहण्याचा अधिकार दिलाय आणि सासरा आम्हाला घराच्या बाहेर काढू शकत नाही. परंतु इथे मात्र प्रफुल्ला कुबाळकर म्हणाल्या की सासरा जे चंदीराम आनंदराम हेमनानी जे आहेत त्यांनी स्वकष्टाने घेतलेले हे घर आहे. या स्वकष्टाने घेतलेल्या घरामध्ये त्यांना राहण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्यांना शांततेने जगण्याचा जो अधिकार आहे तो जर सुनबाई अशा पद्धतीने धोक्यात आणत असेल, रितू हेमनानी अशा पद्धतीने जर धोक्यात आणत असतील तर कायदा आता शांत बसू शकत नाही. कारण ज्येष्ठांच्या मदतीसाठी maintenance and welfare of seniorcitizen हा ऍक्ट केलाय. या ऍक्टचा मुळात उद्देश ज्येष्ठांच्या संपत्तीचं, जीविताचं रक्षण करायचं आणि ज्येष्ठांची प्रतिष्ठा अबाधित राखायची आहे. आणि हे करण्यासाठी स्टेटला म्हणजे शासनाला, सरकारला आणि न्यायालयाला जे जे काही शक्य आहे ते करण्याची संविधानाने दिलेली जबाबदारी ह्या दोघांवर आहे आणि ती आज आम्ही पार पाडत आहोत. सबब या फ्लॅटमधनं, ह्या सासऱ्यांच्या बंगल्यामधनं, नंदुरबारमधल्या बंगल्यामधनं त्यांची सून रितू मुकेश हेमनानी हिनी आणि मुलगा मुकेश चंदीराम यांनी खाली करावं. याचं कारण की यापूर्वी या दोघांना न्यायालयाने जोपर्यंत म्हणजे हा जो निर्णय लागला हा 2024ला लागला, परंतु 2022 साली जेव्हा ही यापूर्वी औरंगाबाद उच्च न्यायालयापुढे ही केस आली होती तेव्हा त्यावेळेला औरंगाबाद उच्च न्यायालयाने सुनेला सांगितलं होतं की तुम्ही सासऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये त्याला नको असलेल्या परिस्थितीत जर राहत असाल तर तुम्हाला 10,000 रुपये आणि मुलाला सांगितलं सर तू 10,000 असे 20,000 दर महिना सासऱ्यांना द्या, तेही तुम्ही दिलेले नाहीत आणि हे दोन्ही पैसे तुम्हाला न देता केवळ आपल्या वडिलांची प्रॉपर्टी, सासऱ्यांची प्रॉपर्टी घेण्या, मुलाला वडिलांची आणि सुनेला सासऱ्यांची प्रॉपर्टी घेण्याचा उद्देश आहे, तो आम्ही साध्य होऊ देणार नाही. ताबडतोब तुम्ही त्यांनी अपिलेट ट्रायब्युनलने म्हणजे कलेक्टर साहेबांनी जी दिलेली ऑर्डर होती ती रद्द केली आणि सुनेला इव्हिक्शन म्हणजे सब डिव्हिजनलची जी ऑर्डर होती ती रिइन्स्टेट केली. म्हणजेच Maintenance and Welfare of Senior Citizen Act खाली ह्या सुनेला तिच्या सासऱ्याच्या घरामध्ये आणि मुलाला त्यांच्या वडिलांच्या घरामध्ये जबरदस्तीने राहायला मनाई केली आणि घर सोडण्यास भाग पडलं. अशा रीतीने हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे की जो आजच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. अनेक ठिकाणी ह्याच अशाच केसेस होतात, ज्येष्ठ नागरिकांवर अन्याय होतो, परंतु सुना मात्र Hindu Marriage Act, Domestic Violence Act आणि 498 ओचा सहारा घेऊन ज्येष्ठांना छळतात हे लक्षात आलंय. म्हणूनच माझा सर्व ज्येष्ठांना आग्रह आहे की ही केस शेवटपर्यंत बघा, हा केस लॉ वाचून घ्या आणि स्वतःचं रक्षण करा आणि स्वतःला अबाधित ठेवा, शांत राहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या चर्चेबद्दल. परंतु तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा हा व्हिडिओ सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ सबस्क्राईब करावा आणि बेल आयकॉनही दाबावा.